अतिक्रमणमुक्त विशाळगडाच्या मोहिमेला गेल्या वर्षी हिंसक वळण लागल्यानंतर आता विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यास पुन्हा एकदा सुरुवात करण्यात आली आहे. कोर्टानं दिलेल्या सूचनांचं पालन करत अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. आज या मोहिमेला सुरुवात झाली. यामध्ये 14 अतिक्रमणं हटवण्यात येणार आहेत. प्रशासकीय यंत्रणेच्या मोठ्या बंदोबस्तात आज सकाळपासून विशाळगडावर अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. गोपनीय पद्धतीनं आज सकाळपासून कारवाईस प्रारंभ केला. पावसाळा तोंडावर आल्यानं व काही ग्रामस्थ न्यायालयात गेल्यानं अतिक्रमण पावसाळ्यानंतर होईल म्हणून व्यावसायिक उन्हाळी सुट्टीतील पर्यटकांच्या प्रतीक्षेत होते. मध्यंतरी 6 दिवस अवकाळी पावसामुळे येथील पर्यटनात खंड पडला होता. आजच्या आकस्मिक मोहिमेमुळे व्यावसायिकांच्या तोंडचं पाणी पळाले. या कारवाईत गडावरील 94 अतिक्रमण प्रशासनानं तर नागरिकांनी स्वतःहून 10 अतिक्रमणं हटवली आहेत. पुरातत्व, वनविभाग व महसूल विभागाच्या वतीनं 12 ते 15 अतिक्रमणं काढण्याची सज्जता केली आहे. गोपनीयरित्या आजची मोहीम राबवली आहे. यासाठी शाहूवाडी व कोल्हापूरहून मोठा पोलीस बंदोबस्त सज्ज आहे. मध्यंतरी नूतन जिल्हा पोलीस प्रमुखांनी विशाळगडास भेट देऊन अतिक्रमणाची पाहणी केली होती. शुक्रवार ते रविवार गडावर पर्यटक व भाविकांची गर्दी असते, पण आज कारवाई चालू असल्यानं केंबुर्णेवाडी येथेच सर्व वाहने रोखण्यात आली आहेत. त्यामुळे गड व गजापूर परिसरात शुकशुकाट पसरला होता.